50 वर्षात समाधान देणारा आजचा दिवस आहे. माजी विद्यार्थ्यांचं, प्राध्यापकांचं भाषण ऐकलं आणि ज्यांनी संस्था स्थापन केली ते आदरणीय दादासाहेब रुपवते, माजी आमदार यशवंतराव बागरे, भाऊसाहेब हांडे, BK Deshmukh, Lalchand Shah, Babasaheb Navale, Babarao Naikwadi, Prabhakar Rupwate, Balkrishna Bhangare, कैलासवासी लक्ष्मणराव शिंदे, सुगंधराव देशमुख, कैलासवासी PG Bhangare, त्याच्यानंतर ॲडव्होकेट महाले, अण्णासाहेब देशमुख, राजाभाऊ बागरे, निवृत्ती साबळे, गंगाधर नायकवडी, अमितभाई फरुकी, अशोक भांगरे, बादशाह खताळ, आत्माराम वागरे, रामाजी आमरे, देशपांडे सर, सुंदर शेठ शहा, बालप ककर, बालप ककर, शांताराम वाळुंज, लक्ष्मण प्रेमानंद रुपवते, मीनानाथ पांडे, डॉक्टर आपले More sir, Khatge sir, doctor Bangal या च्या प्रेरणेतनं ही संस्था निर्माण झाली.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.